जीवनामध्ये सुख, समृद्धी व वैभव प्राप्तीसाठी श्रीसुक्त हे अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. प्रत्येक व्यक्तीस वाटते की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव व आनंदाचे क्षण मिळावेत. त्यासाठी आपण श्रीसुक्त अवश्य पठण करावे. वैभव, आनंद, सुख, समृद्धी, ऐश्वर देणाऱ्या अशा या श्रीसुक्त स्तोत्राविषयी आपण काही माहिती घेणार आहे की हे श्री स्तोत्र पठण करण्याचे काय फायदे आहेत. या संसारात कोणीही असो, कितीही मोठा व्यक्ती असो, प्रत्येकाला वाटत असते की आपल्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी असावे. प्रत्येकजण लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी काही ना काही प्रयत्न करत असतो. त्यासाठी देवी श्री महालक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी श्रीसुक्ताचे पठण केले जाते. श्रीसुक्त रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरातील देवाजवळ तुपाचा दिवा लावून 5 वेळेस पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होते. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे तूप उपलब्ध नाही, तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता, पण श्रीसुक्त अवश्य म्हणा. कमळगट्टाच्या जपमाळेवर तुम्ही 11 वेळेस जर श्रीसुक्त पठण केले आणि ते पठण करताना कुंकुमार्चन जर केले तर त्या माळेने जर तुम्ही जप केला तर एकदम सुखद अनुभव येईल. शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यासमोर श्रीसुक्त सकाळ संध्याकाळ पठण केल्याने घरात कायम सुख, समृद्धी आणि शांतता लाभते. तसेच रोज सकाळी महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून तुम्ही 21 वेळा श्रीसुक्त पठण केल्यास आपल्यावर जो काही कर्जाचा बोजा असतो, जर कुणाला कर्ज झाले असेल तर त्यांनी रोज श्री महालक्ष्मीच्या फोटोसमोर बसून तुपाचा दिवा लावून 21 वेळा जर श्रीसुक्त पठण केले तर कर्जाचा डोंगर हा हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. माता लक्ष्मी यांची प्राप्ती होण्यासाठी शुक्रवार खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी संध्याकाळी बरोबर 6:30 ते 7:30 या काळात शुचिर्भूत होऊन श्रीसुक्त पठण केल्याने तुमच्या धनसंबंधित ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर शुक्रवारी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे. आपल्या घरातील कुलस्वामिनींच्या मूर्तीवर किंवा टाक असेल तर तो देखील चालतो, त्यावर रोज श्रीसुक्ताने अभिषेक केल्याने कुलदेवतेची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्याकडे कुलधर्म कुलाचार असतो, त्या दिवशी 11 वेळेस श्रीसुक्त पठण करून कुलदेवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करावे. त्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहते. नवरात्रात श्रीसुक्त रोज 11 वेळा जर तुम्ही 9 दिवस रोज 11 वेळा श्रीसुक्त पठण केल्यास धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. श्रीसुक्त स्तोत्राचे पठण उत्तर दिशेला तोंड करून केल्यास अखंड लक्ष्मी प्राप्त होते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. श्रीसुक्त पठण केल्याने आपल्या कुंडलीतील जे काही अशुभ ग्रह आहेत त्यांचा जो आपल्यावर प्रभाव पडतो तो प्रभाव पडण्यास म्हणजे तो प्रभाव कमी प्रमाणात पडतो. जर आपण श्रीसुक्ताचं पठण केल्यास त्याचा प्रभाव हा कमी होतो. ज्या व्यक्तींना खूप आर्थिक समस्या आहेत, सर्व काही करूनसुद्धा पैसे घरात टिकत नाहीत किंवा आले तरी ते आपल्या हातात राहत नाहीत, लक्ष्मी स्थिर राहत नाही, अशा व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचीभूत होऊन श्रीसुक्ताचे 11 वेळा पठण करून त्याचे जर शुद्ध तुपाने होम हवन केले तर लक्ष्मी अवश्य स्थिर राहते. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही श्रीसुक्त हे 16 वेळा आणि विष्णू सहस्रनाम हे 1 वेळा पठण केल्याने आर्थिक स्थिरता लाभते. जर तुम्ही रोज श्रीसुक्त पठण केले तर त्या ठिकाणी कायम देवी महालक्ष्मीचा वास राहतो. अशा पद्धतीने श्रीसुक्ताचे फायदे आहेत. तुम्ही जर शक्य नसेल तर रोज सकाळ संध्याकाळ एक वेळेस अवश्य श्रीसुक्ताचे पठण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.